चॅम्पियन ट्रॉफी फायनलपूर्वी भारत अडचणीत. इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यादरम्यान जखमी झाला हा प्रमुख खेळाडू, हा प्रमुख ऑलराऊंडर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारताने चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश केला आहे. फायनलसाठी भारत पात्र झालेले आहे. सेमीफायनलमध्ये त्यांनी ऑस्ट्रेलियाचा चार गडी राखून पराभव केला आणि फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध विराट कोहली, अक्षर पटेल, के एल राहुल, श्रेयस अय्यर या खेळाडूंनी शानदार कामगिरी केली. हार्दिक पांड्यानेही शानदार कामगिरी केली. तर मित्रांनो, हार्दिक पांड्या हा ऑस्ट्रेलियाविरुद्ध जखमी झालेला आहे. सत्तेचाळीसाव्या ओव्हरात ॲडम झंपा बॉलिंग करत असताना तो जखमी झालेला आहे. तर हार्दिक पांड्या जखमी झाल्यामुळे इंडियाच्या टीम इंडियाचा संघ अडचणीत आला आहे. भारतीय संघाच्या डावाच्या सत्तेचाळीसव्या षटकात ॲडम झंपाने एक शॉर्ट लेग स्पिन बॉल टाकला होता. पंड्याने चेंडू एक्स्ट्रा कव्हरकडे खेळला आणि लगेच एक धाव घेतली. पण पंड्या आक्रमकपणे खेळत होता, म्हणून त्याने दुसरी धाव घेण्याचा विचार केला. पण के एल राहुलने त्याला इशारा करून नकार दिला आणि त्याला परत घेण्यास सांगितले. तर के एल राहुल जेव्हा पंड्या परत जाऊ लागला, तेव्हा त्याच्या पायात ताण जाणवला. अचानक थांबल्यामुळे तो लंगडत आणि अस्वस्थ दिसत होता. वेदना असूनही त्याने फलंदाजी सुरू ठेवली आणि पुढच्या ओव्हरमध्ये तो बाद झाला. तर हार्दिक पंड्याच्या जखमी झालेला आहे हार्दिक पंड्या, त्यामुळे टीम इंडियाच्या पूर्वी टीम इंडिया मोठी अडचणीत सापडणार आहे.